हाड हाड, कोण मुकत तिकडं? हाड.
अ, ते
अरे ते नेलं यार, तू नाही आला बऱ्याच दिवसापासून, ते नेलं उचलून यार. अरे वासुदेव या वेळेला मस्त. हा जाय आता, कॉमेडी मस्त करतो. हा मस्त जाय. इकडनं उभा राही ना, इकडनं असा लोकांना पण दाखव जरा. इकडे बघ,
ओळखलं का मला?
तुम्हाला घाणेरडी सवय लागली यार. हा तुम्हाला पैसे घेतल्याशिवाय जातच नाही तुम्ही. एक पैसे पैसे ना माझ्या खिशात फाटेल आहेत. एक चकणा पाहिजे का?
दे ना.
हे काय?
तुमची वेळ झाली आता, न्यायला मी तुला.
अरे वेळ झाले म्हणूनच तर बसलो ना मी इथं. हा इकडून फिर, इकडून. वेळ झाली म्हणून बसलो यार.
ओळखला मला?
अबे तू आहेस तरी कोण?
यमराज.
यम ना बापाचं नाव काय डब्लू ना आड आड नाव काय झेड? हा
तुमची बॉडी न्यायला मी.
नाही रे, ही एकच बावडी आहे, रोज धावून धावून तीच वापरतो. हे पाहिजेच असेल तर चरडी देतोय, ती पण फाटेल आहे. पाहिजेच असेल तर सांग.
चला ना,
अरे भीती वाटते का रे तुला एकटं जायला? इकडे तिकडे फिरायचं नाही ना आता, एवढी रात्र झाले फिरतो खुशाल इकडे तिकडं. जाय, मी येणार नाही इथं, मी बसलोय. बायको एक तर माहेरी गेले आणि एक असा आनंदाचा क्षण आहे माझ्या जीवनात.
चला ना.
तर तू तू आहेस तरी कोण रे? कोण आहेस
यम आहे मी. वाटल्याशिवाय माझा आधार कार्ड पा.
बघू.
अरे पडला पडला.
आधार कार्ड विसरला? ते ते बघ, ते बघ, तिकडून दिसत.
अरे तो खराच यम आहे. या या ना साहेब, बसा. या साहेब, बसा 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 साहेब, या या या
आता कसा आलास ना?
साहेब साहेब बसा ना, या या.
हा
तुम्ही काय घेणार, काय घेणार साहेब, बसा.
हे काय
ये बियर आहे, बियर घेता?
द्या ना.
अरे काय, पण पण मी काय सांगतो, मला अगोदर काय वाटलं माहिती आहे का, तुम्ही यम बीम काय नाही,
दिसत तसं नसतं.
कसं माहिती आहे का, तुमच्यापेक्षा तो रमेश राणे यम चांगला वाटतो. तो
तो रमेश रेडे तो तो
तो त्याला फक्त शिंगा नाही एवढेच, नाही तर तो काय, तो तो दादू झाला, दादू दादू माहिती आहे तो कसा एकदम. तुमची बॉडी काय यार, बॉडी काय मला सांग तू.
दे काढू कपडा, सिक्स पॅक आहेत मला.
अरे तुम्ही तुम्ही लय वंगाळ प्राणी असता रे. मला सांगा, हे हे तुम्ही याचा जीव घ्या त्याचा जीव घ्या करता, अरे तुम्हाला हाय लागेल ना रे, हाय लागेल, कशाला याचा जीव घ्या त्याचा जीव घेता? हा
जीव नाही जीव नाही घेतला तर रमेश रेडे काय करील तिकडे, त्याचा पण घ्यायला गेले एखादी.
हा बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला सांगा, तुम्हाला या ऑर्डरी कोण सोडतं? ऑर्डरी
आमचा साहेब आहे ना,
कोण कोण तुमचा साहेब कोण मला सांग.
कोण आहे काय जण माहित नाही, विसरलो मी आता.
तो तो चित्रगुप्त का काय तोच ना?
हा तो तो
अरे तो चित्र आहे तुम्हाला ऑर्डर सोडतो आणि तुम्ही खुशाल त्या बोगस रेड्यावर बसून याचा जीव घ्या त्याचा जीव घ्या करता.
मग
हा? अरे हाय लागेल ना रे तुम्हाला, हाय लागेल. हा? मला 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 सांग, तू तुला तुला पोरं किती आहेत? पोरी पोरी आहेत काय खात?
एक पोरे आहे,
दहावीला तिला किती मार्क मिळाले मला सांग.
नापास झाली
आणि नापास झाली. आणि त्या चित्रगुप्ताच्या मुलीला
अठ्ठ्याण्णव टक्के.
मग बघ बघ, अरे तो त्याच्या पोरीला अठ्ठ्याण्णव टक्के, तुझी पोरगी नापास होते. हा, अरे तू विचार कर. हा, अरे तो एसी मध्ये बसून त्याचे क्लास लावतात, रिअल अकॅडमी मध्ये तिकडे क्लास लावतात, आणि आणि तुझी पोरगी काय तू बोगस रेड्यावर फिरतो. मला सांग, तुला काय मूलबाळ आहे का नाही? मूलबाळ असं
दहा वर्ष ट्राय केला पण काय झाला नाही.
अरे काय म्हणजे म्हणजे तुमच्याकडे ते असं असं मशीन नाही का, ते केलं का लगेच पोरं होतात, ते मशीन नाही?
नाही नाही ती सिस्टीम नाही दिले, नवीन आहो ना मी, आताच भरती झाले.
स स स मला सांगा, तुम्ही तुम्ही बँक, तुमच्याकडे काय बँक बॅलन्स वगैरे?
पोस्टात खाता खोलाय गेलो पण आधार कार्ड सगळं अपडेट करायला.
अरे म्हणजे तुमच्याकडे ते अं, हे नाही, काय नाही, बँक बॅलन्स नाही तुमच्याकडे, अं, तुमचे खातं खोललेले नाही, तुम्हाला ते अं, बायको बायको आहे का नाही बायको?
बायको होती पण ती पण माहेराला गेली.
अरे काय बरोबर, बायको जाणारच ना, कारण तू त्या बोगस रेड्यावर याच्या जीव घे त्याच्या जीव करतो म्हणून ती बायको पण गेली. तुला पो पोरगी नापास होते, तुझी बायको तुला सोडून जाते आणि तुझ्या अं, तुम्हाला पोर नाही, अरे वंशाचा दिवा नाही तुम्हाला, कसं यार तुम्ही कसं करता यार? हा, सोडून द्या ना हे काम, सोडून द्या. हा, त्या थ्री इडियट मध्ये ते आमिर खान ने कैसे लिया, जो अपने मन को अच्छा नहीं लगे वो मत करो, बरोबर ना?
बरोबर.
नाही करायचं. बरं मी म्हणतो वास वास मारतो कपड्याला तुमच्या, वास मारतो.
धवाय कोण नाही,
अरे पंधरा पंधरा वीस वीस दिवस जात तुम्ही आंघोळ करता, हा पृथ्वी तलावर येऊन जेवून जीव घेता आणि तुम्ही क- हे कपडे धुवायला नाही तुम्हाला काय? तुमच्याकडे ते वॉशिंग मशीन लावून नाही का? वॉशिंग मशीन ते पण नाही देत लावून.
काहीच नाही दिलाय.
अरे काय तुम्हाला काही देत नाही. हा, अरे खुशाल तुम्ही हे करा, हे काहीतरी कर यार, हा स्वतःसाठी काहीतरी कर. हा हा
तुम्हाला मी खरा सांगू काय, आमचं पण पैसे खाजतात वरती ना, पक्का खाजत
बेकार यार, बेकारची चित्रगुप्ताने वाट लावून टाकलेली आहे तुमची. एक तू काय कर, तो बघ तो बघ तो फोन येतो तुझा, बघ उचल. कोणाचा फोन आहे तो?
चित्रगुप्तचा.
बोल बोल, काय सांगतो तो बोल.
हॅलो, नाही मी आणत ते माणसाला.
नाही नाही नाही, मी मी येतो ना, मी येतो, तू माझा मित्र आहे, मी येतो, मला घेऊन चल.
नाही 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 मी आणत त्याला, नाही आणत.
अरे हॅलो हॅलो चित्रागुप्त, हेलो, मैं आ रहा हूँ, मुझे लेके जाओ, मुझे लेके जाओ.
नाही नाही, त्याला मी नाही घेऊन यायचो, मित्र आहे तो माझा.
हा अरे वा, यो माझा मित्र.
बस बस.
नाही चल चल आता आपण जाऊ, आपण चल माझ्या घरी जाऊ आता तिकडे. हा खूप वेळ झालेला आहे ना, माझ्या घरी चल तू आता, चल. हा चल, ठेव माईक ठेव.